Good morning, welcome back to today's vlog. थंबनेलवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा व्लॉग व्लॉग नाहीये, तर मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्याशी संवाद साधायचा आहे. ॲक्टर म्हणून तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम केलं. बाळूमामातली वैजंता असेल किंवा सुख म्हणजे नक्की काय मधली देवकी असेल, देवकीने मला तुमच्या मनापर्यंत पोहोचवलं आणि तेवढ्याच ताकदीने नीता म्हणून तुम्ही मला ॲक्सेप्टही केलं. आणि आत्ता मी सिरियल सोडण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे माझ्या काही आप्तेष्टांना, प्रियजनांना वाईट वाटतंय की मी का सिरियलमधनं बॅकआउट होते. त्याची वेगवेगळी कारणं आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर मला एवढंच म्हणायचं की ॲक्टर म्हणून तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि मला खात्री की याही पुढे मी जे कॅरेक्टर करेन त्यावरही तुम्ही भरभरून प्रेम करणार आहात. पण सध्या काही दिवसांचीच मी विश्रांती घेणार आहे. मी सिरियल का सोडली याचं उत्तर नाही द्यायचंय मला, खरं तर खूप जण वेगवेगळे अर्थ घेत आहेत याचे. सो हा माझा पर्सनल चॉईस होता, ते का सोडली आणि काय कारण होतं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. त्याआधी मला आपल्या चॅनलबद्दल बोलायचं आहे, ते म्हणजे असं की तुम्ही मला व्हिडिओला व्ह्यूज खूप येतात पण सबस्क्रायबर वाढत नाही आहे. मला माहीत नाही त्याचं रिझन काय आहे. मे बी माझी कन्सिस्टन्सी कमी पडत असेल, पण मला जसं जसा वेळ मिळतो तसं तसं मी प्रयत्न करते व्हिडिओ बनवण्याचा. मागे मी डेली ब्लॉग पण टाकण्याचा प्रयत्न केला, जो काही अंशी सफल राहिला, पण नंतर परत यारामुळे म्हणा किंवा माझ्या शेड्यूलमध्ये ते बसलं नाही म्हणून ते परत त्याची कन्सिस्टन्सी मला मेंटेन करता नाही आली. पण माझा प्रयत्न असतो की व्हिडिओ वेळेत पडावा, सॅटर्डे संडे तरी ॲटलिस्ट व्हिडिओ वेळेत गेला पाहिजे. पण ठीक आहे, मला एवढंच म्हणायचं आहे की व्ह्यूज खूप छान येत आहेत, फक्त सबस्क्रिप्शन का कमी पडते मला माहीत नाही. सो तुम्ही जर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. मी प्रयत्न करेन नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा. मेन मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की मी सिरियल का सोडली. ॲक्च्युली यारा लहान होती तेव्हा मी खूप लवकर सिरियल जॉईन केली होती. तेव्हा ती लहान होती, तिला काही तेवढं फारसं कळत नव्हतं. आता ती दोन वर्षांची झाली आहे, तर तिला आता बरीच समज आली आहे, तिला कळतं आई कुठे जाते, पप्पा कुठे जात आहेत. तर मला असं वाटलं की तिच्या मनावर थोडासा परिणाम होतोय की काय, कारण ती खूप अशी लाजरी बुजरी व्हायला लागली होती, थोडीशी मिक्स होत नव्हती सगळ्यांमध्ये आणि सारखं एक धोसरा धरल्यासारखं झालं होतं. तर मला असं वाटलं की काम होत राहील पुढे. आधी मला असं वाटलं की होऊन जाईल, थांबा, आधी मला असं वाटलं की सगळं मॅनेज होईल, पण तिच्या मनाचा विचार करता मला असं वाटलं की आपण थोडंसं काम थांबवलं पाहिजे. स्टार प्रवाहाचे मी आभार मानेन की खूप लवकर त्यांनी मला जॉईन करून घेतलं. अबोलीच्या टीमचे विशेष आभार यासाठी की मी फॅमिली मेंबर झाले होते, त्यांच्या कुटुंबाचा एक भाग झाले होते. त्यांनी अजिबात जाणवू दिलं नाही की मी नव्याने जॉईन झाली किंवा नवीन सदस्य आहे. सो मला म्हणजे कुठलंही असं वेगळं कारण नाहीये, फक्त यारामुळे मी सिरियल सोडली आहे. तिला वेळ देता यावा, तिच्याकडे लक्ष देता यावं. आत्ता तिचं वय असं आहे की ग्रास्प करण्याचं, सगळं काही शिकण्याचं. सो मला असं वाटलं की थोडा वेळ तिच्यासाठी देणं अति अति महत्त्वाचं झालं होतं आणि प्लस मला पण थोडंसं रिलॅक्सेशन हवं होतं, म्हणून मी सिरियलमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. खरं तर कुणाचीच इच्छा नव्हती आपल्या अबोलीच्या टीमची किंवा प्रोडक्शनची, तर तरीही माझ्यासाठी हा टफ डिसिजन होता. एक चालू काम सोडणं आर्टिस्टसाठी खूप कठीण असतं. कम्फर्ट झोन तोडून परत नव्याने कामं शोधणं किंवा नव्याने परत दुसऱ्या टीममध्ये जॉईन होणं, अर्थात तो प्रश्न आत्ता नाहीच आहे, पण तरीही आपला एक कम्फर्ट तयार झालेला असतो, ते सगळं सोडून आपण परत रिलॅक्स होतो. तर हरकत नाही, पण याराही तितकीच महत्त्वाची आहे. तिचं हे वय आहे ते खूप महत्त्वाचं आहे. पुढे कामं होत राहतील आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तर मी तुम्हाला रोज भेटतच राहणार आहे. सो आजचा व्हिडिओ एवढाच होता, मला तुमच्याशी बोलायचं होतं. हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं वाटलं यासाठी की बऱ्याच जणांचे वेगवेगळे प्रश्न येत होते की तुम्हाला रिप्लेस करण्यात आलं का, काढून टाकण्यात आलं का. तर अजिबात नाही, असं काही नाही आहे. हा माझा सर्वस्वी माझा डिसिजन होता आणि मी थांबण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला टीमने, प्रोडक्शनने, पण तरीही मला ते शक्य झालं नाही. आणि म्हणून तुम्ही बघत असाल काही दिवसांपासून मी काही दिवसांपासून मी आईकडे आलेली आहे. सो मी खूप रिलॅक्स फील करते आणि यारा पण खूप खूप रिलॅक्स फील करते. सो तिच्या मनात एक भीती होती की आई कायम मला शूटला सोडून जाते, तर ती भीती आता तिची निघते असं वाटतंय आणि ती खूप एन्जॉय करते इकडे गावी सगळ्यांसोबत. सो इकडे सगळे माझं माझं कुटुंब खूप मोठं आहे, चार पाच बहिणी, दोन भाऊ आणि सासरी पण माझ्या खूप छान वातावरण आहे. तुम्ही बघितलंच ब्लॉगमधनं सगळं. सो आम्ही खूप एन्जॉय करतोय, मज्जा करतोय आणि बस यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला रोज भेटत राहील. डेली ब्लॉग टाकण्याचा किंवा जमेल तसा ब्लॉग टाकण्याचा मी प्रयत्न करेन. फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या आप्तेष्टांमध्ये शेअर करायला विसरू नका. So thank you so much. असेच व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या व्हिडिओजना प्रेम करत राहा. बाय.